दिवसभर ना ते मोबाईल घेऊन बसत जा, कधी बायकोला मदत नका करत जाऊ.
बरं दे, मी मदत करू लागतो तुला.
राहू द्या राहू द्या, म्हटल्यावर कोणी करते, स्वतःहून करत जा केव्हा तरी. बसले राहते दिवसभर मोबाईल घेऊन, कधी मदत नाही करणार काही नाही. काय हो, कसे राहता हो तुम्ही गबाडासारखे? थोडस तर व्यवस्थित राहत जा. काय कुठे चालले एवढं मेकअप गिकअप करून? हा
तुझ्या बहिणीला भेटायला.
काय हो, असे दिवसभर घरात बसले राहता, थोडं तर बाहेर फिरू देत जा.
ओके, जातो.
कुठे गेले काय माहिती सकाळपासून. हॅलो, कुठे हो तुम्ही? सकाळपासून बाहेर गेले मित्रांसोबत. कमाल आहे बाबा तुमची. हो, दिवसभर मित्रांसोबतच राहत जा. लग्न कशाला केलं काय माहिती. ठेवा फोन.
Thank you.
आता काय चहा संपल्यानंतर चांगला का कसा झाला?
छान झाला चहा.
हा, विचारल्यानंतर कोणी चांगलं म्हणते, स्वतःहून चांगलं म्हणत जा. किती चांगलं केलं तरी स्वतःहून कधी म्हणणारच नाही. ओ, कशी दिसतंय मी?
छान दिसते का?
हो का? कधी स्वतःहून तारीफ केली? विचारल्यानंतरच करत जा. असं तर शेजाऱ्यांनाही विचारलं ना तसं म्हणतात ते चांगली दिसते म्हणून.
काय करा का नाही करा काही समजत नाही मला.
मुश्किल है, कोई तो बता दे इसका हल ओ मेरे भाई, कि एक तरफ तो उससे प्यार करें हम।